नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव ठिकाणी जाताय चिंचवड कांदा अवकालेले अडुसष्ट क्विंटल जास्ती दर अठराशे रुपये क्विंटल कराड या ठिकाणी हलवा कांदा जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल सोलापूर या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा अवकाळी पस्तीस हजार दोनशे वीस क्विंटल जास्ती दर सतराशे रुपये क्विंटल अमरावती या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्ती दर चौदाशे रुपये क्विंटल धुळे या ठिकाणी जास्तीचा दर आहे चौदाशे वीस रुपये क्विंटल लासलगाव निंपाड या ठिकाणी जाते लाल कांदा अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा जसे बाराशे एक्केचाळीस रुपये क्विंटल धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा दर पंधराशे रुपये क्विंटल नागपूर या ठिकाणी अठराशे रुपये क्विंटल मनमाड या ठिकाणी अकराशे पंच्याण्णव रुपये क्विंटल